लोकसभा निवडणुकीसाठीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान आज देशातील काही राज्यांमध्ये सुरू आहे. महाराष्ट्रातील मतदान प्रक्रिया मात्र काही दिवसांपूर्वीच आटोपली असून महाराष्ट्रात जनमताचा कौल कोणाच्या बाजूने लागतो याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीतील निकालांचा परिणाम हा महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आणि महायुतीच्या राजकारणावर तसेच त्यांच्यातील घटक पक्षांवरही होणार आहे. त्यातच या लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठ्या अंतर्गत घडामोडी घडू शकतात असा दावाही केला जात आहे. तसेच या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपाला केंद्रात दणदणीत बहुमत मिळालं आणि महाराष्ट्रातही महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या तुलनेत भाजपाला अधिक किंवा कमी यश मिळालं तर त्याचाही परिणाम शिंदे गट आणि अजित पवार गटातील नेत्यांवर होणार आहे. अर्थात विधानसभा निवडणुकीपूर्वी काही नेते आणि आमदार हे शिंदे गट आणि अजित पवार गटाची साथ सोडून भाजपामध्ये जाऊ शकतात असं बोललं जात आहे. म्हणूनच लोकसभा निवडणुकीनंतर बदललेल्या परिस्थितीत कोणते नेते आणि आमदार शिंदे गट आणि अजित पवार गट सोडून भाजपात जाऊ शकतात याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय. महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेतल्यास लोकसभा निवडणुकीच्या निकालांचा राज्यातील पुढच्या राजकारणावर मोठा परिणाम होणार आहे. या निवडणुकीत महायुतीमध्ये असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यासमोर अस्तित्वाचा प्रश्न होता. त्यात शिंदे गटाचा या निवडणुकीतील मुख्य सामना हा ठाकरे गटाशी झाला होता, तर अजित पवार गट बारामतीमध्ये प्रतिष्ठेची लढाई लढत होता. त्यामुळे 4 जून रोजी जाहीर होणाऱ्या निकालांमध्ये ठाकरे गट हा शिंदे गटाला आणि शरद पवार गट हा अजित पवार गटाला वरचढ ठरला तर आपणच खरा पक्ष असा दावा करणाऱ्या या दोन्ही गटांचं अस्तित्व संकटात येणार आहे. अशा परिस्थितीत पुन्हा माघारी फिरणं किंवा भाजपमध्ये जाणं यापैकी एक पर्याय या दोन्ही गटांमधील नेते आणि आमदारांसमोर उपलब्ध असेल. दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर भाजपामध्ये जाऊ शकतात अशा नेत्यांपैकी शिंदे गटातील पहिले आमदार आहेत ते म्हणजे महेश शिंदे. शिंदे गटाचे कोरेगावमधील आमदार असलेल्या महेश शिंदे यांची भाजपाशी जवळीक असल्याचं बोललं जातं. 2019मध्ये विधानसभा निवडणुकीत अटीतटीच्या लढतीमध्ये महेश शिंदे यांनी शशिकांत शिंदे यांचा पराभव केला होता. दरम्यान आता लोकसभा निवडणुकीनंतर समीकरण बदलल्यास महेश शिंदे भाजपात जाऊ शकतात. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपात जावं लागण्याची शक्यता असलेले शिंदे गटातील दुसरे आमदार आहेत ते म्हणजे चंद्रकांत पाटील. मुक्ताईनगरमधील आमदार असलेल्या चंद्रकांत पाटील यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाकडून लढलेल्या रोहिणी खडसे यांना पराभूत केलं होतं. मात्र या मतदारसंघावर भाजपा दावा करण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे दबावाच्या राजकारणामुळे चंद्रकांत पाटील यांना भाजपाकडून लढावं लागण्याची शक्यता आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर बदललेल्या समीकरणांमुळे भाजपामध्ये जाऊ शकतात असे शिंदे गटामधील तिसरे आमदार आहेत ते म्हणजे दीपक केसरकर.
शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर केसरकरांच्या सावंतवाडी मतदारसंघातील समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलली आहेत. तसेच या मतदारसंघावर भाजपाकडून दावा करण्यात येत आहे. अशा परिस्थितीत नारायण राणे लोकसभा निवडणुकीत जिंकल्यास भाजपा आक्रमकपणे या मतदारसंघावर दावा करू शकतो. अशा परिस्थितीत दीपक केसरकर यांना आगामी निवडणूक भाजपाकडून लढवावी लागण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपामध्ये जावं लागण्याची शक्यता असलेले शिंदे गटाचे चौथे आमदार आहेत ते म्हणजे श्रीनिवास वनगा. श्रीनिवास वनगा यांचे वडील चिंतामण वनगा हे भाजपाचे खासदार होते. मात्र नंतर बदललेल्या परिस्थितीत श्रीनिवास वनगा हे शिवसेनेत गेले होते. पालघर मतदारसंघातून आमदार असलेल्या श्रीनिवास वनगा हे आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाऐवजी भाजपाकडून लढताना दिसू शकतात. याशिवाय शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेनेला पाठिंबा देणारे आणखी काही अपक्ष आमदार हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले होते. त्यांनाही भाजपा कमळ ह्या चिन्हावर लढण्याची ऑफर देऊ शकतो. आता अजित पवार गटाचा विचार करायचा झाल्यास 2019 मध्ये राष्ट्रवादीचे अनेक उमेदवार हे भाजपाच्या विद्यमान आमदारांना पराभूत करून विजयी झाले होते. त्यामुळे अशा विद्यमान आमदारांना भाजपा तडजोड करून आपल्याकडून लढण्याची ऑफर देऊ शकतो. यामध्ये मावळचे आमदार सुनील शेळके यांचा समावेश आहे. सुनील शेळके हे 2019 मध्ये भाजपाच्या बाळा भेगडे यांना पराभूत करून निवडून आले होते. आता लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये अजित पवार गटाची कामगिरी निराशाजनक झाल्यास त्यांच्यासमोर आगामी विधानसभा निवडणूक भाजपाकडून लढवण्याची ऑफर दिली जाऊ शकते. अजित पवार गटाच्या आणखी एका आमदाराला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न भाजपा करू शकतो. त्या आमदाराचं नाव आहे चेतन तुपे. हडपसरमधील आमदार असलेल्या चेतन तुपे यांनी 2019 मध्ये भाजपाच्या योगेश टिळेकर यांना पराभूत करून विजय मिळवला होता. यामुळे योगेश टिळेकर यांनाही आपल्याकडे वळवून पुन्हा हा मतदारसंघ आपल्या ताब्यात आणण्याचा भाजपाचा प्रयत्न असेल. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावेळी महायुतीमध्ये ज्या प्रकारचा तिढा निर्माण झाला होता त्यापेक्षा अधिक मतभेद विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीच्या जागा वाटपामध्ये होऊ शकतात. अशावेळी काही विद्यमान आमदारांचं तिकीट कापण्याऐवजी त्यांना आपल्याकडून कमळ चिन्हावर लढण्याची ऑफर भाजपा देऊ शकतं. अशा परिस्थितीत पूर्वी भाजपामध्ये असलेल्या किंवा सध्या भाजपात येण्यास इच्छुक असलेल्या शिंदे आणि अजित पवार गटातील अनेक आमदारांसाठी भाजपा आपले दरवाजे उघडू शकतो. आता लोकसभा निवडणुकीचा निकाल नेमका काय लागेल आणि आता उल्लेख केलेल्या आमदारांव्यतिरिक्त आणखी कोणकोणते आमदार भाजपाच्या गळाला लागू शकतात याबाबत तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.